भीमशाहीर साहेबराव येरकर यांचा भीमशाहीर प्रदीप कडबे यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कामठी बाबू हरदास LN चौक, कामठी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त श्रद्धांजली समाज प्रबोधन कार्यक्रम गुरुवार दिनांक 5 डिसेंबर 2024 रोजी सायंकाळी 7 ते 11 वाजेपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर समाज प्रबोधन संगीतमय कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे उद्घाटक समाज प्रबोधनकार भीमशाहीर साहेबराव येरकर यांच्या हस्ते पार पडला. प्रमुख अतिथी म्हणून भंते नागदीपंकर, भीमशाहीर प्रदीप कडबे, पत्रकार असोमेत पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुरेश भोयर, समस्त आयोजन कमिटीचे कार्यकर्ते इत्यादी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून, दीप प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध समाज प्रबोधनकार शाहीर साहेबराव येरकर यांचा समाज प्रबोधनकार भीमशाहीर प्रदीप कडबे यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन त्यांचा जाहीर सत्कार केला. याप्रसंगी भंते नागदीपंकर, पत्रकार असोमेत पाटील, शाहीर राजेंद्र बावनकुळे, नंदू मेश्राम, माजी सरपंच अरविंद कडबे, समस्त आयोजन समितीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भीमराज ना होते कुछ भी न होता, भीमराज ना होते कुछ भी न होता। अब आपस में लड़ने की जरूरत नहीं। ओहो, भीम जी ने हमको सब कुछ दिया है, भीम जी ने हमको सब कुछ दिया है।
बसलाय का?
दोन जागा द्या, तीन जागा द्या, चार जागा द्या.
कोणतं दुकान पाशी?
मला मतदान द्या. तुमचं भलं करतो.
हा?
किसी को भी मांगने की जरूरत नहीं.
त्या तिकडल्या दुकानाकडे आहे का?